ट्रकने बाजूने घासल्यामुळे कार खड्ड्यात कोसळून पुण्यातील चौघे जागीच ठार झाले, तर एक जण गंभीर जखमी झालाय. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील तांदूळवाडी नजीक तालुका वाळवा जिल्हा सांगली शनिवारी पहाटे दोन वाजण्याच्या दरम्यान हा भीषण अपघात झालाय. आनंद भीमराव कदम, महमद अली शौकत अली सय्यद, जेकेब मायकल पाटोळे व युसुफ रफिक शेख सर्व राहणार पुणे अशी मृतांची नावे आहेत. या प्रकरणी जखमी शुभम गणेश चवंडके, गवळीवाडा पुणे यांनी फिर्याद दिली. ट्रक चालक फकीर आप्पा जिडीमन्नी याच्यावर कुरळप पोलिसात गुन्हा दाखल झालाय. पुणे येथील पाच मित्र शुक्रवार रात्री उशिरा कारने एम एच बारा एक्स एच बत्तीस अठ्ठ्याहत्तर गोव्याला निघाले होते. मध्यरात्री दोनच्या सुमारास त्यांची कार पुणे बंगळुरू महामार्गावरील तांदूळवाडीजवळ आली असता कोल्हापूरच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकच्या के ए बावीस डी एकोणसत्तर नव्याण्णव चालकाने त्यांच्या कारला डाव्या बाजूने घासले. त्यामुळे कार बाजूला ओढ्याच्या पुलाचे काम सुरू असणाऱ्या खड्ड्यात गेले. यावेळी कारचा समोरील भाग खड्ड्यात असणाऱ्या गाळात अडकला. त्यामुळे खड्ड्यातील पाणी कारमध्ये शिरले. चारही जण कारमध्ये अडकून पडले. त्यांना काहीच हालचाल करता आली नाही. त्यामुळे पाण्यात बुडाल्याने चौघांचा जागीच मृत्यू झालाय. दरम्यान दीपक खोमणे यांनी अपघाताची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, उपनिरीक्षक सुनील माने यांना दिले. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन अपघाताची माहिती घेतली. कुरळप प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी अभिषेक शिरोळे यांनी मृतदेहांची उत्तरीय तपासणी केली. पोलीस उपनिरीक्षक सुनील माने तपास करीत आहेत. प्रवासाला निघालेल्या युवकांकडे असणारी कार अत्याधुनिक होती. दिवाळीतच ही कार घेतली होती. मात्र स्वयंचलित प्रणाली व आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असलेली ही कार चौघांचा जीव वाचवू शकली नाही. याची चर्चा कुरळप आरोग्य केंद्र परिसरात उपस्थित नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यात सुरू होती. कार समोरून उभी पाण्यात पडल्याने एअरबॅगही उघडल्या नाहीत. रात्री पाच जण गोव्याला सुट्टी आनंद घेण्यासाठी निघाले होते. मात्र काळाने त्यांच्यावर घाला घातलाय. गाडीत पाच जण होते. यापैकी चौघे या अपघातात जागीच मृत झालेत, तर यातील एक बचावल्याने काळ आला होता पण वेळ आली नव्हती याचा प्रत्यय आल्याचं बोललं जात आहे. सध्या या महामार्गाचं काम सुरू आहे. घटनास्थळानजीक अपघात प्रवण क्षेत्र म्हणून ठेकेदाराने आवश्यक खबरदारी न घेतल्याने हा अपघात घडल्याचे मृताच्या नातेवाईकांनी सांगितले. काम सुरू असल्याचे वाहन चालकांना लक्षात येत नसल्याचा आरोप मृतांच्या नातेवाईकांतून होत आहे.